आझाद मैदानावर माजी आमदार रामभाऊ सातपुतेंची बदनामी करणारे लोक त्यांचं नेतृत्व स्वीकारणार का? मौजे मारकडवाडी या ठिकाणी माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार उत्तमराव जानकर यांनी मारकडवाडी गावामध्ये EVM machine घोटाळा प्रकरणी मारकडवाडी बॅलेट पेपरवरती फेरमतदान घेण्याची प्रक्रिया मारकडवाडी गावामध्ये राबवली होती. परंतु पोलीस प्रशासनानं ती प्रक्रिया थांबवली होती. ज्या मारकडवाडीतील लोकांनी आमदार उत्तमराव जानकर यांना आंदोलन प्रसंगी साथ दिली, तेच लोक आज भाजपच्या स्टेजवरती पत्रकार परिषद घेत आहेत. काही दिवसांपूर्वी आझाद मैदानावरती EVMच्या विरोधामध्ये आंदोलन करत असताना माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार रामभाऊ सातपुते हे बीडचा वाल्मिक कराड आहे आणि मी त्याला सुट्टी देणार नाही असं वक्तव्य करत आंदोलनकर्ते यांच्याकडून महाराष्ट्र राज्याची अस्मिता असलेल्या आझाद मैदानावरती करण्यात आले होते. याच पार्श्वभूमीवरती आज भारतीय जनता पार्टीची धुरा माजी आमदार रामभाऊ सातपुते यशस्वीरित्या माळशिरस तालुक्यामध्ये सांभाळून सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचं काम करत आहेत. परंतु EVMच्या विरोधामध्ये आंदोलनाप्रसंगी आझाद मैदानावरती काही ठराविक लोकांनी आंदोलन केलं होतं. त्यावेळी माजी आमदार रामभाऊ सातपुते यांची बदनामी करणारे तेच लोक आज भारतीय जनता पार्टीचे गुणगान गायला लागले असल्यानं त्यांना माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार रामभाऊ सातपुते यांचं नेतृत्व, कर्तृत्व आणि दातृत्व स्वीकारावं लागणार आहे व ते स्वीकारतील का, असा प्रश्न संपूर्ण माळशिरस तालुक्यातील जनतेला पडल्याचं दिसून येत आहे.
काही कारण नसताना आमच्या गावातली लोक इथं EVMच्या ह्याला जाऊन येत म्हणून, आणि तो म्हणतो की मी बीडचा वाल्मिक कराड आहे, मी माळशिरस तालुक्यातल्या धनगर समाजाला सुट्टी देणार नाही आणि लोकांवर अशाच अट्रॉसिटी गुन्हे दाखल करणार, लोकांना वेठीस धरणार, माझ्या मागं देवाभाऊचा हात आहे, माझं कुणीही काही करू शकत नाही असं रामभाऊ सातपुते म्हणतोय. आणि रामभाऊ सातपुतेच्या PAच्या खात्यावरनं सचिन रणदिवे ह्या नावाच्या व्यक्तीच्या खात्यावर पैसे गेलेले आहेत, त्याला 2 लाख रुपये दिलेले आहेत आणि 35,000 रुपये हे फोनपेद्वारे दिलेले आहेत आणि तो तो पैसे घेऊन तो आमच्या धनगर समाजावर अन्याय करतोय. आमच्या 18 जणांवर गुन्हे दाखल केलेत, आमच्यावर प्रशासनाच्या दंडशाहीत आजही आमच्या गावामध्ये 2 पोलीस गाड्या आहेत, त्याच्यामुळं ह्याची दखल घ्यावी रामभाऊ सातपुते, देवाभाऊनी दखल घ्यावी रामभाऊ सातपुतेची.